इंगळी हुपरी ते क्षेत्र नंदवाळ पायी दिंडी सोहळा. मौजे इंगळी व हुपरी येथील वारकरी प्रति पंढरपूर समजलं जातं. त्या नंदवाळ या गावी अनेक विठ्ठल भक्त पायी दिंडीचे आयोजन करतात. इंगळी, हुपरी, रेंदाळ, यळगुड, तळगंगे, पश्चिम कोडोली, पट्टण कोडोली भागातून पायी चालत जातात. इंगळी व हुपरी या पायी दिंडी सोहळ्यात अनेक वारकरी सहभागी होतात. प्रथम पट्टण कोडोली येथील विठ्ठल बिरदेव मंदिरात मुक्काम करून दुसऱ्या दिवशी कोल्हापूर येथे मुक्काम करून तिसऱ्या दिवशी नंदवाळ येथे एकादशीला पोहोचतात. अनेक वारकरी भक्तिमय वातावरणात विठ्ठलाचे अभंग, भारूड गात, चिपळीच्या तालात नाचत, फुगड्या खेळत भक्तिमय होऊन जातात. यात प्रामुख्यानं आनंदा कोळी, दिलीप पोद्दार, राम मिठारी, अनिल दानोळे, दिवाणजी बबन, कागले धोंडीराम पाटील यांच्यासह अनेक लहान सहान महिला पुरुष मंडळी यांनी सहभागी होऊन आषाढी वारी करीत आहेत. कवी सरकार, इंगळी.